आपण ओपनिंग केलंय, एकूण आपलं उद्दिष्ट काय?
अ, धन्यवाद. मी आपल्या सर्व पत्रकारांना धन्यवाद मानेल, कारण आज हा कलामंच बरेच वर्ष सेवेत होता कलाकारांच्या. आम्हाला याच्यातून बरेच कलाकार घडवले, अगदी रियालिटी शोमध्ये इकडून शिकून गेलेले आहेत, अगदी मोठ्या मोठ्या म्हणजे कलामंचावरती काम करत आहेत. आज खूप बरं वाटतं बघून की ती लोकं इथे जमा झाली, पण त्यांच्यासाठी तीनशे पासष्ट दिवस असं चालणारा कलामंच नव्हता की जेथे त्यांच्या हक्काचं असावं, त्यांच्या मिटिंग घ्याव्या, त्यांनी तेथे उठबस करावी. विविध चर्चासत्र जसे राजकारणी लोकांच्या होत्या, जशा विविध बिझनेस किंवा शैक्षणिक मिटिंगी होतात, तशा कलाकारांच्या मिटिंग घेऊन एकमेकांचं ज्ञानदान वाटप होऊन एकमेकांना वाटून एक मोठा असं विस्तृत असं त्यांची स्वप्न असतात ती पूर्ण व्हावीत यासाठी या कलादालनाला आम्ही खुलं केलेलं आहे. या कलादालनामध्ये ॲक्टिंग असणार आहे आणि कॅराओके, जे तळागाळातले आवाज आहेत ते आपण एका मोठ्या मंचापर्यंत नेण्यासाठी आपण कॅराओके स्टार अवॉर्ड आपण हे अ, नवीन अ, चालू करतोय. ह्याचा मागे उद्दिष्ट आहे. आणि डान्स त्याच्यात क्लासिकल असो, वेस्टर्न असो, फोक असो, ते डान्स कारण बरेच डान्स क्लासेस इथे चालले आहेत. त्याच्यातून डी आय डीचा पहिला विनर जो आहे बने, तो सुद्धा इकडचाच आहे. याच याच कला दालनात त्याने नृत्य केलं नटराज डान्स अकॅडमीतून. असे खूप जण आहेत तिकडे कलाकार घडलेत, त्यापैकी सर्व मंडळी आहेत आणि त्या मंडळीमध्ये varad vision entertainment चित्रपट आणि चालू आहेत, त्यांचे काही चित्रीकरण झालेले आहेत, चित्रपट प्रदर्शित झाले, वेबसिरीज आता आपण नवीन चालू करतोय आणि त्याच्या पुढचं जे काय आहे ते varad entertainment हे सांभाळणार आहेत, तर ते तुम्हाला विस्तृतरित्या माहिती देऊ शकतो.
नमस्कार, मी शशिकांत गांगन, varad vision एंटरटेनमेंटचा मॅनेजिंग डिरेक्टर. तर आपण इथे आधार इंडियाच्या मार्फत अॅक्टिंग अँड डान्स अकॅडमी आता चालू करतो आहे. तर आपलं जे आहे ते एक कलामंच आहे की जेणेकरून यामार्फत आपण सर्व मुलांना अ, संधीचा उपयोग उपलब्ध करून देऊ शकतो आणि यामार्फत डान्स आणि ॲक्टिंग यामार्फत पिक्चरमध्ये आणि शॉर्ट फिल्म्स, अल्बम सॉंग्स यामध्ये मुलांना स- संधी मिळून जाईल. तर त्यासाठी आम्ही हा आता कलामंच आम्ही सादर केलेला आहे अ, आधार इंडियाच्या मार्फत. तर ते त्या एरियातील सगळ्या मुलांनी या संधीचा फायदा घ्यावा आणि अ, आपल्या इथे जॉईन व्हावे आणि अ, त्यांना नक्कीच पुढे जाण्याचा मार्ग मिळेल.
नमस्कार, मी आपल्या सर्वांचा लाडका निवेदक, नकलाकार, हास्य कलाकार आशिष पुंडलिक सातपुते. अ, मला खरोखरच सांगायला अभिमान वाटतोय की varad vision entertainment, आजकाल प्रत्येक कलाकार हा धडपड करत असतो की प्रत्येक घरच्यांची इच्छा असते की माझा मुलगा टी व्हीवर कधी येईल, हे प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं. तर मला असं वाटतं प्रत्येक ठिकाणी बऱ्याच पैशाची मागणी होते, पण आजकालची परिस्थिती माहिती आहे, प्रत्येकाकडे पैसा असतो, प्रत्येकाकडे पैसा नसतो. पण मला असं वाटतं हे एकमेव varad vision आहे जे कलाकाराला हक्काचं व्यासपीठ देणार आहे. त्यात सपोर्ट आहे आधार इंडियाचे महाव्यवस्थापक आदरणीय सन्माननीय अ, अमितजी दुखंडे सरांचा. मी त्यांचा विशेष आभार व्यक्त करेल. आणि कलाकाराच्या अंगात जे गुण असतात ते डोंबिवलीमध्ये आल्यावर मला असं वाटतं या माध्यमातून जगासमोर येऊ शकतात. तर मी विनंती करेल सगळ्यांना की आपण सुद्धा नक्की इकडे या, भेट द्या. Thank you so much.
कॅमेरा.